नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बच्चू कडू, बच्चू कडू हे नाव सध्या चर्चेत आहे, फोकसमध्ये आहे, न्यूजमध्ये आहे. बच्चू कडू हे अमरावतीचे, अमरावतीतल्या अचलपूर मतदारसंघातून 4 वेळा आमदार राहिलेले बच्चू कडू गेल्या निवडणुकीत पडले. दिव्यांगासाठी त्यांनी मोठं सत्तेत असताना आंदोलन केलं, चळवळ उभारली आणि दिव्यांगासाठी जे मंत्रालय तुम्हाला दिसत आहे ती बच्चू कडूंची देणगी आहे. बच्चू कडू त्या मंत्रालयाचे मंत्री होते, पण निवडणुकीत लोकांनी काही वेगळं विचार केला आणि बच्चू कडू पडले. सध्या बच्चू कडू हे शेतकऱ्यांसाठी लढा देत आहेत, शेतकऱ्यांचं आंदोलन चालवत आहेत. शेतमालाला भाव मिळत असेल तर मिळत नसेल तर शेतकऱ्याला प्रॉब्लेम आहे. आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापून काढा असं प्रक्षोभक बच्चू कडू 2 दिवसापूर्वी बोलले. त्याच्यावर बरंच उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे की आमदारांनी एवढं असं बोलायचं असते का वगैरे वगैरे. तर बच्चू कडू सध्या वादाच्या टार्गेट आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचा इश्यू हातात घेतला आहे, त्यामुळे ते पूर्ण महाराष्ट्रात सध्या चर्चेत आहेत, फोकसमध्ये आहेत. त्यामुळे सध्या भाजपचे टार्गेट आहे. म्हणजे साहजिक आहे, भाजपचं टार्गेट राहणारच. म्हणजे शेतकऱ्यांना कापून काढा अशी भाषा करणारा नेता म्हणजे भाजपचं टार्गेट राहणारच. पण बच्चू कडू असं का बोलतात? म्हणजे बच्चू कडू हे अमरावतीमध्ये त्यांचं आणि राणा दाम्पत्य यांचा 36चा आकडा आहे. राणा दाम्पत्य म्हणजे रवी राणा आणि मिसेस राणा म्हणजे राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू याचा 36 आकडा आहे, म्हणजे बिळ्या भोपळ्याचं नातं आहे. त्यामुळे बच्चू कडूंनी जेव्हा एल्गार पुकारला आहे त्यामुळे दोघांमध्ये टक्कर साहजिक आहे. तर रवी राणांनी अमरावतीमध्ये एक पत्रकारांशी बोलताना एक सांगितलं, त्याच्यामुळे बराच दोघांमध्ये जुंपली आहे. रवी राणा म्हणाले, रवी राणा माजी आमदार, रवी राणा म्हणजे अचल, रवी राणा हे झुंजार नेते आहेत. रवी राणा यांनी आरोप केला आहे की बाबा MLC मिळण्यासाठी, विधान परिषदेची उमेदवारी मिळावी यासाठी बच्चू कडूंची सर्व नौटंकी सुरू आहे. रवी राणा म्हणाले की बच्चू कडू हा एक नंबरचा चिल्लर माणूस आहे, नौटंकी आहे, सबसे बडा रुपया ना भाई ना भैया असं काम आहे. आमदारांना कापायची भाषा करतात हे बच्चू कडू, यांचं कर्तृत्व काय असा सवाल रवी राणा यांनी केला आहे. रवी राणा म्हणतात बच्चू कडूंचं कर्तृत्व काय, म्हणजे मंत्री असताना रवी राणा मंत्री असताना बच्चू कडूंनी काही केलं नाही, त्यामुळे आता जे करतायत ते सर्व नौटंकी आहे असं रवी राणांचं म्हणणं आहे. पण बच्चू कडू हा आरोप खोडून काढतात. बच्चू कडूचं म्हणणं आहे हे नवरा बायको एका घरात एकत्र राहू शकत नाही आणि हे बाहेर ज्ञान वाटत फिरतात. एवढी नौटंकी करणारं झोडपं देशात तुम्हाला मिळणार नाही अशा शब्दात बच्चू कडूंनी याच्यावर टीका केली आहे.
ते म्हणाले, बाबा मी दुसऱ्याच्या आमदारकीसाठी दुसऱ्याच्या ताकदीचा काही प्रश्नच नाही, मी माझ्या स्वतःच्या ताकदीवर आमदार होईन, झालो तर माझ्या ताकदीवरच आमदार होईन. पण हे नवरा बायको एका पक्षात एकत्र राहू शकत नाहीत. मोदींना शिव्या देणाऱ्या राणा नंतर भाजपात आल्या. आता देवाभाऊंचा वरतून काही कार्यक्रम आला असेल, अर्जंट निरोप आला असेल, त्यामुळे हे लोक माझ्या विरोधात बोलणं सुरू केलं यांनी, असं राणा दाम्पत्याचं म्हणणं आहे. वरून आदेश आला, देवाभाऊंचा आदेश आला. तर हे स्थानिक हे दोन्ही नेते जे आहेत, अमरावती लेवलचे दोन्ही नेते आहेत आणि त्यातून ते म्हणजे परस्पर उखाळ्या पाखाळ्या करणं सुरू आहे. पण त्यातून एक लोकांमध्ये एक वेगळाच मेसेज जातोय की नेमकं शेतकऱ्यांच्या बाजूने लढणारे कोण? कारण सध्या आता बच्चू कडूंनी शेतकऱ्यांचा विषय हातात घेतलाय, शेतकऱ्यांसाठी ते जोरदारपणे कामाला भिडले आहेत. त्यामुळे एकूणच कोण बरोबर, म्हणजे राणा खरं बोलतायत की बच्चू कडू, असा प्रश्न आता लोकांपुढेच उपस्थित झाला आहे. तुम्हाला काय वाटते, कोण सच्चा आहे? कॉमेंट करा. नमस्कार.